श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा, आज दुसरा श्रावण सोमवार आहे. आजची पूजा कशी करावी आणि आज कोणती शिवामूठ वाहणार आहोत आपण, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शंकराच्या पिंडीवर आपण निरनिराळ्या पद्धतीने अभिषेक करतो. कोणी साध्या पाण्याने करतं, कोणी कच्च्या दुधाने करतं, कोणी दह्याने करतं, कोणी पंचामृताने करतं, तर कोणी चंदनाने करतं. प्रत्येकजण आपापल्या परीने अभिषेक करतात. बघा, आपण आपले जे भगवान शंकर आहेत ते इतके भोले आहेत की आपण अगदी साध्या पाण्याने जरी त्यांच्यावरती पिंडीवरती जलाभिषेक केला, आपल्या मनात एखादी इच्छा ठेवून, तरीही ते प्रसन्न होतात आणि म्हणून आपण त्यांना भोलेनाथ असे बोलतो. तर आज कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. या सेवा तुम्ही आवर्जून करा. तर त्या सेवा कोणत्या आहेत, तर शिवलीलामृत याचा 11वा अध्याय याचं पठण करायचं आहे. त्याचसोबत शिवपंचाक्षरी स्तोत्र, शिवस्तुतीसुद्धा बोलायचं आहे. बरं, ज्यांना या सेवा करायला जमणार नाही त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अशी एक माल जप जरी केलात तरी चालणार आहे. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र याचासुद्धा जास्तीत जास्त पठण तुम्हाला आजच्या दिवशी करायचं आहे. जेवढ्या तुम्ही जास्तीत जास्त सेवा आजच्या दिवशी कराल त्याचं फल तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता पूजा कशी करायची आहे ती आपण पाहणार आहोत. अशा पद्धतीत मी दुसऱ्या सोमवारची पूजा करायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला पहिल्या सोमवारी ज्या पद्धतीत आपण जलाभिषेक करून सुरुवातीला जलाभिषेक करून पूजा केली होती, त्याच पद्धतीत सुद्धा आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीतच पूजा करायची आहे. फक्त या टायमिंगला दुसरी शिवामूठ आपल्याला व्हायची आहे. तर या पद्धतीत मी ओम नमः शिवाय असं 108 वेळा जप करून अभिषेक करते आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जलाभिषेक करून झाला आहे आणि मी आता पूजा मांडणी करणार आहे. जसं आपण सेम करायचे आहे, जसं आपण पहिल्या सोमवारी आपण जी मांडणी केली होती त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या सोमवारीसुद्धा पूजा करायची आहे. तर माझा जलाभिषेक करून झाला आहे. हे तीर्थ मी माझ्या घरात सर्वांना देणार आहे, मी हे टाकून देणार नाही आहे. आपण हा जलाभिषेक करतो पिंडीवरती, हे साक्षात अमृत म्हणून तयार होतं. त्यामुळे हे मी माझ्या मुलाला देणार आहे, मी सुद्धा प्राशन करणार आहे. त्याच्यानंतर इथे पहा, मी मांडणी केली आहे, याच्यात तांदूळ घेतले आहेत आणि त्याच्यावरती ही पिंड आता मी स्थापन करणार आहे. बरं, शंकराची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण हळद कुंकू वाहत नाही, आपण त्यावेळी फक्त चंदन नाही तर भस्म अर्पण करतो. त्याच पद्धतीत हे मी पिंड इथे स्थापन केली आहे आणि आता मी त्याची पूजा करून घेणार आहे. पहा, आता मी बेलाची पानं वाहणार आहे, पण त्याआधी मी शिव अष्टोत्तर नामावली बोलणार आहे या पानावरती आणि त्या पद्धतीत हे पानं मी अर्पण करणार आहे. तुम्ही पाहू शकताय माझी पूजा या पद्धतीत करून झालेली आहे. पहा, पूजा माझी या पद्धतीत करून झाली आहे. आता मी दुसऱ्या श्रावणी सोमवारची दुसरी शिवामूठ वाहणार आहे. जे तिल आहेत, तिल वाहायचे आहेत आपल्याला. हे पहा, या पद्धतीत मी हे तिल घेतले आहेत. हे आपल्याला दुसरी शिवामूठ म्हणून वाहायचे आहेत. मी या पद्धतीत ते आता वाहणार आहे. तुम्ही बघताय, या पद्धतीत मी दुसरी शिवामूठ अर्पण केली आहे. काही नाही, सरळ साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला पूजा करायची आहे. देव फक्त भक्तीचा भुकेला असतो. आपण कोणत्याही चांगल्या अंतःकरणाने श्रद्धेने केलेली पूजा ही आपली फलतेच, फक्त ती आपण मनापासून श्रद्धेने करायची. बरं, ही पूजा तुम्हाला सकाळी 8-9 या दरम्यान करायची आहे. नाही जमलं तर प्रदोषकाळी करा, पण 12-1 वाजता करायची नाही आहे. 12-1 वाजता कोणत्या सेवा आपल्याला करायच्या नाही आहे. एक वेळ तर दुपारी करू शकता, प्रदोषकाळी करू शकता, नाहीतर सकाळी, नाहीतर पहाटे. पहिल्या सोमवारी ज्या पद्धतीत साध्या सोप्या पद्धतीत आपण जशी पूजा केली होती, शिवामूठ अर्पण केली होती, त्याच पद्धतीत मी हा दुसरा श्रावण सोमवारीसुद्धा पूजा केलेली आहे. आणि शिवामूठ दुसरा श्रावण सोमवारची शिवामूठ तीळ आहे, तर तीळसुद्धा अर्पण कशा पद्धतीत केले आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल.
अशा पद्धतीत साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये दुसरा श्रावणी सोमवारची सुद्धा पूजा माझी करून झालेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला शिवलीलामृताचा 11वा अध्याय तरी आज वाचायचा प्रयत्न करायचा आहे. हा अध्याय वाचल्याने रुद्रपठण केल्याचं फल मिळते, त्याचबरोबर ब्रह्मानंदाची प्राप्ती होते असे बोलले जाते. म्हणून ही सेवा आवर्जून करायची आहे सर्वांनी. तुम्हा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, या सर्व सेवा करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. बरं ठीक आहे, ह्या सेवा जरी तुम्हाला नाही करायला जमल्या तरी तुम्ही एक माळ तरी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अशी 108 वेळा हा जप तरी तुम्ही करायचा आहे. म्हणजेच एक माळ तुम्हाला याची घ्यायची आहे. इतकं बोलून मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करून आजचा व्हिडिओ इथेच संपवते आहे. श्री स्वामी समर्थ.